amaravati जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते रेशीम रथाला हिरवी झेंडी दाखवून महारेशीम अभियान दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करण्यात आलं. तुती रेशीम उद्योग, रेशीम शेतीचे महत्त्व व त्यातून मिळणाऱ्या हमखास उत्पन्नाची शेतकऱ्यांना माहिती व्हावी, तसेच शेतकऱ्यांना रेशीम शेतीसाठी नोंदणी करता यावी यासाठी रेशीम रथ जनजागृती करण्यासाठी जिल्ह्यात फिरणार आहे.
गावोगावी जाऊन ज्या ज्या शेतकऱ्याकडे बागायती जमिनी आहे त्या शेतकऱ्यांना रेशीम लागवड कशी करायची त्या आणि त्याच्यापासून उत्पादन कसं वाढवता येईल शेतकऱ्याचं, त्याच्या त्याच्याबद्दल आपण त्यांना माहिती देतो, मार्गदर्शन करतो आणि त्याची नोंदणी करून घेतो. तर हे जे एक महिन्याचा कालावधीचा अनुदान योज अभियान आहे, तर त्याला आप आम्ही महारेशीम अभियान म्हणतो. हे पुढच्या वर्षी जे जून जुलैमध्ये लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांच्या नोंदणी करण्याकरता हे अभियान चालवले जाते. तर आम्ही शेतकऱ्याला असं आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बागायती ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी तुती लागवड करून रेशीम उत्पादन वाढव वाढवण्यासाठी आपला हातभार द्यावा.